चला, सर्वांचं स्वागत आहे. बघा, रोजच्या सारखं आज पण कांदाच काढायचं काम आहे बरं का. चला, कोण एक जण आले त्यांनी कमेंट करा पटपट.
मम्मा, लाईव्ह मध्ये जाऊ का मी घरी?
हां, जावा जावा पटकन. चला, शिशीवर दोघ जण आलेले आहेत, कमेंट करा पटपट. DK, नमस्कार नमस्कार. DK दादा आहेत का ताई? पटापटा सर्वांनी लाईक करा. नमस्कार अनिता ताई, नमस्कार नमस्कार तुम्हाला पण. बघा, रोजच्या सारखं आज कांदा, अजून 4-5 दिवस आहे. तुम्ही म्हणता आणि ताई रोज कांदाच काढत्यात, रोज कांदाच काढत्यात. कांदे विकायला. गाव कुठलं आहे? धाराशिव, धाराशिव. मामा, त्यांचा फोन आलता व त्यांना म्हणा माझं लाईव्ह चालू आहे, नुसतं सांगा तेवढं. चला, 37 जण आहे तर पटपट सर्वांनी लाईक करा. लाईक कोणच करणा गेले. बघा, शिशीवर भरपूर जण आलेले आहेत. लाईक करा की पटापट.
पूजाताई आले का? नाहीत आलेले अजून पूजाताई, येतील थोड्या वेळानं. थोड्या वेळानं येतील 4 वाजता. त्यांच्या मुलाची शाळा सुटलेली नाही अजून आमच्या शिवमची, मग शाळा सुटल्याच्या नंतर यायचं. आले की नक्की सांगाल तुम्हाला आल्या पूजाताई म्हणून. नमस्कार नमस्कार सर्वांना, नमस्कार सर्वांना, नमस्कार. पटपट सर्वांनी लाईक करून घ्या, लाईक करा सर्वजण. चला पटपट सर्वांनी लाईक करा. शिशीवर भरपूर जण दिसायला लागलेत. चला पटपट पटपट सर्वांनी लाईक करा. काय काम करता? मी काम झालं वाटतं. नाही नाही झालेलं अजून, भरपूर कांदा इथं लय मोठं आहेत, कटाळे पुरतं. अजून 4-5 दिवस जातील. काम काय करता? कांदे काढत आहेत. शेती किती आहे? शेती होय आहे, 5-7 एकर आहे. 5 एकर आहे, 5 एकर. 5 एकर आहे बघा शेती.
चला पटापटा पटापटा सर्वांनी लाईक करा. नवीन असाल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा पटपट. कांद्याची पात न्यायला या सर्वांनी भाजीसाठी. हिरवी हिरवी गार आहे उग. चला सर्वांनी पटपट पटपट लाईक करून घ्या. चला बघा शिशीवर किती जण आहेत, 108 जण. गाव कोणतं तुमचं? माझं गाव धाराशिव आहे. दादा नाही आले. दादा गुरं चारते तर. एकच नंबर हो. या बाई, ए बाई. आता मग आपली असल्यावर लय मोठी रोज भाजीच काढावं लागणार ना. श्री स्वामी समर्थ ताई, श्री स्वामी समर्थ. तुम्हाला पण खूप स्पीडने काम करता ताई तुम्ही. हो ना, पटपट करावं लागतंय. नीट करायचं कांदं संपलेलं आहे, त्यामुळं पटापटा उपटायचं. तर घरी नीट करायला माणसं 2-3 जण आहेत. मामा मामी नीट करतात, मग त्यांना नेऊन द्यायचं. तर संपलं त्यांच्यापासलं, म्हणून पटापटा चाललंय.
नमस्कार नमस्कार सर्वांना नमस्कार. चला पटापटा लाईक करा. नवीन असेल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा. नवीन आलेल्यांचे सर्वांचं स्वागत. झालं, अजून 2-3 दिवस लागतंय कांदा संपायला. मग झाले आपले कांदे झाले. पुन्हा रोज एक काम. हे कांद्याचं कसं आहे माहिती का? नीट करायचं, काढायचं, नीट करायचं, त्याला धुवायचं, विकून यायचं. मग एकदम सगळं काढून कसं रोज 400-500 पेंड्या काढित, तरी पण उरका नाही गेल्या. काढायला 2-3 जणच आहेत ना, त्यामुळं. सपोर्ट करिये सिस्टर जी. हो, नक्की नक्की. मी माझ्या व्हिडिओला कमेंट करे. नाही येत जा. माझ्या शॉर्ट व्हिडिओला कमेंट करा, नक्की तुम्हाला सपोर्ट भेटेल.
आले
कशाला चांगलं पातीला ती घेऊन यायली का? भांडी खराब करू नको.
आणि पाठीच नाही की तिथं पाठीच नाही. अजून न्यायची मला.
ताई ताई गाव कोणतं? माझं गाव धाराशिव आहे. ताई तुम्ही एकटेच काम करत का? भाऊ कुठे गेले? भाऊ गुराकडे गेलेले इथं आणि मामीन त्या आपल्या झाडाखाली बसून नीट करते. तर मी कांदे संपले होते म्हणून न्यायला आले होते. सगळीजण मिळून करीत आहो, एकटी नाही मी, मामा मामी सुद्धा आहेत. चला पटापटा सर्वांनी लाईक करा बरं. लाईक कोणच करणं गेले. नमस्कार दादा, नमस्कार नमस्कार तुम्हाला पण.
ओमकार दादा नमस्कार. विजय दादा नमस्कार नमस्कार.
पेरू आणायला चला.
जायचं थांब.
चला.
हां, बोला.
वाजताव का कमी थोडं?
अगं, मला जनावराला वैरण काढायची नाही. खाली बस, खाली बस, इथं बस खाली.
तुमचं तुम्ही.
अय पप्पा.
जेवण झालं का नाही? झालं झालं, जेवण झालं.
उठ उठ इथनं, उठ.
कुठून आहे? तुमचा आवाज येत नाही. नाही ये. आवाज बंद केला होता. चला सर्वांनी पटपट लाईक करून घ्या बरं.
अरे बस गपचूप जरा.
लाईक कोणच करना गेले. पटापटा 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 लाईक केलं म्हणजे आहे का ना. कॅमेरा पुसला मस्त. हा, आता दिसायला लागलं क्लिअर. आता दिसतंय ना क्लिअर? मग आज गेलत बघा. हो हो, तुमचा शर्ट मी घातला बघा. वाचत हो दोन चार कमेंट.
हा, हा.
चला पटा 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 पटा. होय हो. चला सर्वांनी पटपट पटपट कमेंट करा. नका टाकू, हो नका टाकू आता.
मी लाईक केलं.
लाईक टाकू नका. मामाचा देते मी थोडासा जुगाड.
हं, हं, हं.
चला लागला आता. चला पटापटा पटापटा सर्वांनी लाईक करून घ्या बरं. चला 103 जण आहेत शिशीवर. पटपट सर्वांनी लाईक करा. नवीन असाल त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा सर्वजण. आता ही कांदा काढायला चालू आहे तर म्हणून जास्त उपटाय चालू आहे, त्यामुळं कमेंट वाचणं होईना. कांदा नीट करताना आहे का नाही, सगळ्याच्या कमेंट वाचते मी. तुम्हाला किती मुलं आहेत? मला दोन मुलं आहेत, एक मुलगी आणि एक मुलगा. मुलगी मोठी आणि मुलगा छोटा. नमस्कार नमस्कार नमस्कार. किती एक सारा उपटायचा का? चला 154 जण आहेत. पटपट सर्वांनी लाईक करा. शिशीवर भरपूर जण येतात बर का, पण लाईक कोणच करत नाही. बघा शेतातली कामं ही अशी असतात, उन्हा तानाची कामं करावं लागतात आणि भाव भेटत नाही. नाही भाव भेटल्यावर काय वाटत असेल बघा. बसायचं म्हणलं तर बसायचं सुद्धा भेटत नाही. भाव कमी करणारी बघा कशी कटाकटा भाव कमी करतात आणि वाढवायचं म्हणलं की नको वाटतंय त्यांना.
इतक्या दिवस कोठे? लाईव्हची कधी वाट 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 पाहत असतो. आ दादा, संध्याकाळचा लाईव्हचा आपण बंद केला बघा घ्यायचा. रात्री घेतला होता पण भरपूर कंटाळा आला होता बघा. माझा दिवसाच लाईव्ह असतो, एकतर सकाळचा तरी असतो, नाहीतर कंप्लीट तीनच्या पुढून तर चालूच असतो 5 वाजेपर्यंत आपला. रोज 3 वाजता चालू असतोच लाईव्ह. दिवसाच घेते बघा. संध्याकाळचं कसं दिवसभर काम करायचं आणि संध्याकाळचं म्हणलं बसायचं म्हणलं का लय कंटाळा येतोय अहो. 400-500 पेंडी काढीत आहो रोज. काढायची, धुवायची, नेऊन घरी टाकायची. नमस्कार बरं का ज्योतिराम दादा, लय दिवसानं तुम्ही सुद्धा आलात बघा. ताई हाय ताई. ताई मी तुम्हाला जॉईन केलं, प्लीज तुम्ही मला जॉईन करा. हां नक्की नक्की. तुम्ही माझ्या व्हिडिओला कमेंट करा. तुमचं म्हणजे असं चॅनल आहे का ताई? तुम्ही खूप काम करतात. हो ना, करावंच लागतंय. काय करता ताई? काय नाही, कांदे काढायला चालू आहे, ती कांदे काढते बघा. काम केल्याशिवाय खायचं काय मग? काम नाही केले आई तर कोण द्यायचं? आणि शेतकरी म्हणल्यावर काम केल्याशिवाय काय आहे? आवो हो का ही ही घास कापा की उलट खाते ती की कवळ खाऊ दे की. हा ताई आम्हाला कांदे पाठवून द्या. नक्की नक्की देऊ कांदे पाठवून. मला कांद्याची पात आवडते. 2 ते 3 नरगळे द्या. माझ्या वेळेत नसतो लाईव्ह. हो का? असू द्या असू द्या दादा, काय हरकत नाही. आला टाईम करून तेवढंच धन्यवाद. लाईक करून जावा आणि नक्की कांद्याची पात बघा धरा घेऊन जावा. जाता जाता कांद्याची पात घेऊन जावा. ताई आम्हाला कांदे पाठवून द्या. नक्की नक्की देऊ. हो ताई, चॅनल आहे माझं. बरं बरं, माझ्या व्हिडिओला कमेंट करा, नक्की तुम्हाला सपोर्ट करून कमेंट करते. एवढ्या लवकर काढायला आले की ताई, चांगले आहे.
मग दाखव ना पेरू त्यांना.
हो ना.
तुला नाही, त्यांना दाखव.
चिवून आमच्या पेरू आणलाय. हां, भरपूर झाडाला लागलेले आहेत बरं का पेरू. पुन्हा दावते तुम्हाला. ताई कांदा आहे की पात आहे? कांद्याची पातच आहे, म्हणजे कांद्यासहित असं बघा. बघा हे असं कांद्याची पात.
कांदे पण आणि पात पण दोन्ही पण विकायचं संघटन. सर माग. कांद्याची काय तुम्हाला किती शेती, पाण्याची का सोय आहे का? हो आहे आहे, पाण्याची सगळी शेती आहे आपली. 4-5 बोर आहेत, एक विहीर आहे. पाण्याचं काय नाही बघा, पाणी भरपूर आहे. पाणी भरपूर आहे बघा आपल्याला. चिव मला सर मोबाईल पडल खाली. अगं पडल. बहीण बाई आमच्या खांद्या काय खांदावर करपा, कांद्यावर करपा पडला त्या काय फवारायचे? तुमच्या कांद्यावर खूप छान, तुमचे कांदे खूप छान दिसत आहेत. तुमच्या कांद्यावर करपा पडला का? मी नक्की व्हिडिओ बनवून टाकते. करपा पडल्याच्या नंतर काय फवारायचं असतं बहुतेक तर बघा टॉनिक आहे बघा एक टॉनिक आणि 1919 म्हणून त्याचं नाव आहे बघा. ते फवारलं का त्याच्यावरचं ती करपा जातोय बघा. तरी मी एक व्हिडिओ बनवून टाकते, नक्की बघा तुम्ही. आणि शक्यतो मला म्हणजे माहिती की 1919 म्हणून ती टॉनिक आहे, ती फवारलं का की ती रोग जाते बघा. पण औषध दुकानात गेलं का की बरोबर त्यांना सांगितलं की ते सांगतात बघा काय करायचं म्हणून. लेकरू पाहून द्या कॅमेरा, लेकरू पाहू द्या कॅमेरा फिरवा. जेवायला बसली पातेची कांदे फोडून खायला आवडते. मराठी वाच. कांद्याची पेंडी कितीला जाते? कांद्याची पेंडी 10 रुपयाला एक जाते आणि 100 रुपये शेकडा. चला पटपट सर्वजण कमेंट करा बरं. चला पटपट सर्वजण कमेंट करा.
ते आपला बॅलेन्स थोडं संपला होता, त्याच्यामुळं ते चालू करायला तिकडून मोबाईल आणायला उशीर लागला. हो ग चिऊ, बाळाला शेंगा देऊन ये ही.
म्हणा.
तू बी खा एखादी. हा.
का?
हा, जा.
कुठं सापडलं?
हे काय इथंच होतं झाड.
अजून सापडलं तर आम्हाला दे.
हो. चला पटपट पटपट सर्वजण लाईक करून घ्या बरं. लाईक कोणच करू गेले.
डबल आली माहित नाही.
चला सर्वजण कमेंट करा. माझे शेतकरी जीवन.